राज ठाकरेंनी महाराष्ट्र धर्म आणि मराठी अस्मिता, मराठी माणसांचे प्रश्न, भूमिपुत्र या विषयावरती आपला महाराष्ट्र नवनिर्माण पक्ष हा, हा स्थापन केला. या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सेनेला अनेकदा लोक टिंगलटवाळीच्या स्वरूपामध्ये बोलतात की यांची गाडी शून्यावरच का थांबते, यांचा आमदार एक असतो किंवा तो कधी कधी एक पण निवडून येत नाही, असं का होतं? कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेना आतापर्यंत समाजकारण करत आली. म्हणजे आपल्याला त्याचा राजकीय फायदा होऊ दे किंवा न होऊ दे, पण आपण जनतेसाठी प्रश्न उठवायचेच. त्यामुळे महाराष्ट्राची ओळख जी काहीशी टिकवून ठेवण्याचा जो प्रयत्न झाला तो त्याचं पूर्ण श्रेय हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला जातं. राजकीय पक्ष आपली भूमिका बदलतो किंवा अनेकदा ती बदलावी लागते सुद्धा. राज ठाकरेंच्या बाबतीत त्यांची भूमिका बदलणारे, सतत भूमिका बदलणारे असं म्हणून टिंगलटवाळी केली जाते. त्याला काहीसा काहीही अर्थ नाही, कारण प्रत्येक पक्ष त्याच्या सोयीनुसार काम करतो, बोलतो. मग राज ठाकरेंनी त्या त्या वेळच्या त्यांच्या भूमिकेनुसार, त्यावेळच्या राजकीय परिस्थितीनुसार, सामाजिक परिस्थितीनुसार जर काही भूमिका घेतल्या, एखाद्या पक्षाला पाठिंबा दिला तर त्यात चुकीचं काय, हा प्रश्न आपल्याला येऊ शकतो. तर दुकानावर मराठी पाट्या किंवा रेल्वे भरतीत परीक्षा जर मराठीत त्या काळामध्ये नसायची, दोन हजार पाच सहा सातचा जर काळ बघितला तर आज सुद्धा रेल्वेमध्ये अघोषितपणे सर्व या परीक्षा ज्या असतात त्या त्यांची जी पदं असतात ती युपी बिहारी किंवा उत्तर भारतीय यांनाच राखीव जसं की ठेवलं जातात. त्यामुळे आपल्या मराठी मुलांना जी काय आज थोडीफार संधी मिळते त्याची त्याचं श्रेय हे राज ठाकरेंनाच जातं. महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही दुकानावर मराठी पाट्या यासाठी सतत आग्रही असते. तर त्यांनी भविष्यात जाऊन सुद्धा की मराठी पाट्या दुकानावरती असायलाच पाहिजेत, पण त्याही पुढं मराठी माणसाची ती दुकानं असली पाहिजेत. यासाठी आता मराठी युवकांनी किंवा आपल्यासारख्या सर्व महाराष्ट्र धर्म पाळणाऱ्या मानणाऱ्या लोक युवकांनी, जनतेने हे ठरवलं पाहिजे की ती दुकानं सुद्धा मराठी माणसाची असली पाहिजेत. किंवा खाजगी नोकर भरतीमध्ये स्थानिकांना प्राधान्य असेल. आता जर तुम्ही जे एन पी टी बघितला किंवा जिंदाल सारख्या कंपन्या बघितल्या कोकणामध्ये, तर किंवा कोणतीही महाराष्ट्रातील पुणे असेल, मुंबई असेल, तर या ठिकाणी ज्या नोकर भरत्या होतात, ज्या मुलाखती होतात त्या आपल्याला माहीतच नसतात. त्या जाहिराती सुद्धा कधी मराठी वृत्तपत्रातून येत येत नाहीत किंवा त्या येऊ दिल्या जात नाहीत. त्याची भरती होते गुजरातमध्ये, युपीमध्ये, बिहारमध्ये त्याच्या मुलाखती होतात आणि तिथले युवक सरळ एक गट्टा इकडं आणले जातात. त्यामुळं खाजगी नोकर भरतीमध्ये स्थानिकांना प्राधान्य देण्याचं काम हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं केलेलं आहे. त्यामुळे या गोष्टी आहेत. आपण इतक्या नालायक लाचार पक्षांना मतदान केलेलं आहे, तर आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार जिथं उभे आहेत तिथं तिथं इंजिनाला मतदान केलं पाहिजे लोकांनी. हे जे आपलं मत आहे ते काय वाया जाणार नाहीये कधी. अनेक थकलेले पगार जे आहेत अनेकांचे, किंवा अनेकदा आपल्याला काही कंत्राटदार असतात किंवा <clears throat> आपले पैसे बुडतात, तर ते पैसे देण्याचं काम, पैसे मिळवून देण्याचं काम सुद्धा मनसेचे पदाधिकारी आपल्याला देतात. स्त्री अत्याचाराविरोधात कायम तीव्र आंदोलन असतं. मग किंवा कॉल जो आपण मोबाईलमध्ये घेतो तो पूर्वी मराठी भाषेमध्ये नसायचा किंवा आज सुद्धा मराठी भाषेमध्ये अनेकदा आपल्याला सुविधा मिळत नाहीत. पण जेव्हा खळक अटॅक झाला होता, एअरटेलचे स्टोअर्स फोडले होते मुंबईतले, तर ते कॉल डायलला मराठी भाषा त्याने आणण्याचं काम केलं. राज्यातील अनेक टोलनाके सध्या बंद आहेत आपण जर बघितलं तर, तर त्याचं श्रेय सुद्धा राज ठाकरेंना जातं. अनधिकृत फेरीवाल्यांच्या विरोधात तीव्र आंदोलन केल्यानं अनेकदा रस्ते मोकळे सुद्धा होतात, परत ते त्या ठिकाणी येतात. यामध्ये साटलोट असतं अधिकाऱ्यांचं, स्थानिक अधिकाऱ्यांचं, महापालिकेच्या आणि राजकारणी लोकांचं, तर त्यांच्यामुळं ते अनधिकृत फेरीवाले होतात. तर हे जे आंदोलन आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही सतत आघाडीवर असते. रस्त्यावरील खड्डे असू देत किंवा क्रिकेटचं समालोचन असू देत, हे मराठीमध्ये आपल्याला सध्या समालोचन आपण जे कॉमेंट्री बघतो ती मराठी भाषेमध्ये आहे, तर त्याचं श्रेय सुद्धा राज ठाकरेंना जातं. हिंदू सणांना घातलेल्या शासकीय निर्बंधांना विरोध, तर हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. पाकिस्तानी कलाकार आणि खेळ खेळाडूंना भारतात बंदी, मराठी भाषेचा अपमान कोणत्याही क्षेत्रात होताच मनसे दणका मिळतोच, हे आपण अनेकदा पाहतो. तर अशा भरपूर गोष्टी असतात. आता तर राज आणि उद्धव ही दोघं एकत्र आलेले आहेत. काही वेळेला राजकीय गरज म्हणण्यापेक्षा ते मनानं सुद्धा एकत्र आलेले आहेत. तर आपली सुद्धा एक जबाबदारी बनते की या लोकांना किंवा या दोन्ही भावांना भरघोसपणे मतदान करावं. नीट परीक्षेचा मार्ग अनेकदा नीट परीक्षा ज्या होतात एंट्रन्स एक्झाम बारावीच्या नंतर, तर त्या परीक्षांचे मध्ये सुद्धा मराठी भाषेमध्ये ज्या परीक्षा असतात तर त्याची माध्यम सुद्धा त्यांनी मराठी भाषेमध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे. शाळेतील विद्यार्थ्यांच्या दप्तराचं ओझं हलकं असेल, अनेकदा हा एक दुर्लक्षित असा जो प्रश्न आहे तर तो सुद्धा त्यांनी सॉल्व्ह केलेला आहे. किंवा मशिदीवरील अनधिकृत भोंग्यांच्या विरोधात किंवा बांगलादेशी घुसखोरांच्या विरोधात जो आझाद मैदानामध्ये राज ठाकरेंचा मोर्चा झाला होता, तिथे एका पोलिसांच्या वरती पण महिला पोलिसांच्या विरोधात हल्ला झाला होता, आपल्याला आठवत असेल तर त्या विरोधात राज ठाकरेंनी आंदोलन केलं होतं आझाद मैदानामध्ये, हे दोन हजार बारामध्ये. तर हे एक धाडसी असा निर्णय असेल. मशिदीवरील अनधिकृत भोंगे जे आहेत त्यांचे त्यांच्याबद्दल राज ठाकरेंनी एक विज्ञानाचा दृष्टिकोन घेऊन केला होता, कारण जो तो जो आवाज आहे त्या आवाजाची तीव्रता कमी असावी याबद्दल ते आंदोलन होतं. त्यांचं आंदोलन मुस्लिम धर्मांच्या विरोधात किंवा मुस्लिम लोकांच्या विरोधात नव्हतं. हा प्रश्न सुद्धा इथं आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. बांगलादेशी घुसखोर असतील, अनेक शॉपिंग ॲप, तुम्हाला ॲमेझॉन माहीत असेल, ॲमेझॉन सारखी जे वेबसाईट आहे, जे पोर्टल आहे, ते इतकं मुजोर होतं की ते मराठी भाषा त्यांनी ठेवली नव्हती. त्यांनी कन्नड ठेवली होती, तमिळ ठेवली होती, इतर भाषा होत्या, पण मराठी भाषेला तिथं स्थान नव्हतं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे त्यावेळचे जे पदाधिकारी पदाधिकारी होते अखिल चित्रे साहेब, त्यांनी त्यामध्ये खूप पुढाकार घेतला होता, किंवा मनसेचे इतर लोक होती त्यांनी पुढाकार घेतला होता. म्हणून आपल्याला अनेक वेबसाईट ज्या आहेत, जसं की आपण ॲमेझॉन बघतो, तर ॲमेझॉनची भाषा आता मराठीमध्ये दिसते तुम्हाला, पूर्वी ती नव्हती. तर आपली सुद्धा जबाबदारी आहे की मराठी भाषा टिकवणं, वाढवणं, की सर्व कामं मनसेनंच करावी, राज ठाकरेंनीच ती करावी, मग आपण त्याचं फुकटचं श्रेय घ्यावं असं होतं. <clears throat> किंवा पाणी प्रश्नासाठी सुद्धा जे आंदोलनं होतात किंवा पाणी प्रश्नामध्ये स्वच्छ पाणी मिळणं आपल्याला, हा आपला एक मूलभूत अधिकार आहे, आपला तो हक्क आहे. त्यासाठी सुद्धा पाणी प्रश्नासाठी सुद्धा ग्रामीण भागामध्ये आंदोलन होतात. अनेकदा यवतमाळ असेल किंवा पुसद सारख्या ठिकाणी मनसेचे शिलेदार राजू उंबरकर असतील किंवा अखिल आपले धोत्रे म्हणून आहेत, दिलीप धोत्रे, पंढरपूर सारख्या ठिकाणी ते कामं करतात. अनेक छोटे छोट्या ठिकाणी मनसे काम करते. तर हे आपल्याला इथं लक्षात घेणं गरजेचं आहे. सध्या महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी जी गरज आहे त्यासाठी सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. आणि ही लढाई फक्त राज आणि उद्धवच्या अस्तित्वाची नाही आहे, ही महाराष्ट्राच्या अस्तित्वाची आहे. कारण एकदा आता मुंबई अशा ठिकाणी अशी ओरबडली जाते की भविष्यात काय होईल, कदाचित ती केंद्रशासित होईल किंवा ती त्याचा एक तुकडा गुजरातला जोडला जाईल, इतकी इतक्या पातळीवरती सध्या काम चालू आहे. त्यामुळे मनसेला लोकांनी निवडून दिलं पाहिजे, रा उद्धव ठाकरेंचा जो पक्ष असेल त्यांना मतदान केलं पाहिजे. तर मनसेला मत म्हणजे मराठीला मत. बटेंगे तो कटेंगे याला फुटाल तर तुटाल ह्या संपाल या या घोषणेनं आपण प्रत्युत्तर दिले पाहिजेत. प्रश्न काय आहेत, लोकांचे महत्त्वाचे प्रश्न, यावरती विचार केला पाहिजे. नाही की हिंदू महापौर होईल की दुसरा इतर धर्माचा होईल, याला काही अर्थ नाही आहे. मुंबई मराठी माणसांची आहे, तर तिथं मराठी माणूसच आपला महापौर होईल. आणि मराठी माणसासाठी, मराठी भाषेसाठी ही एक शेवटची लढाई जी म्हणतात ती खऱ्या अर्थानं होते. ही संयुक्त महाराष्ट्राचा दुसरा लढा म्हणून आपण या ठिकाणी असं पाहिलं पाहिजे. येत्या निवडणुकीमध्ये सर्वांनी भरघोसपणे जिथं जिथं मनसेचे उमेदवार असतील, उद्धव ठाकरेंचे उमेदवार असतील, त्या ठिकाणी त्यांना भरघोस मतानं विजयी करा. जय महाराष्ट्र.